धुळे महानगरपालिकेच्या वतीने मालमत्ता करावरील शास्तीमध्ये 100% सवलत, कर भरण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी. जर तुमचेही धुळे महापालिका क्षेत्रात घर असेल आणि तुमच्याकडेही मालमत्ता कर थकीत असेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. ती म्हणजेच धुळे महापालिकेतर्फे थकीत मालमत्ता करांवर लावण्यात आलेल्या शास्तीत आजपासून 100% सूट घेण्यासाठी 31 मार्च पर्यंत मनपाने सूट दिली आहे. धुळे महानगरपालिकेच्या वतीने आजपासून ते 31 मार्च पर्यंत मालमत्ता करावरील 100% शास्ती माफ केल्यानंतर धुळेकर नागरिकांनी कर भरण्यासाठी मनपामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र दिसून येत आहे. धुळे महानगरपालिकेकडून अवघ्या 13 दिवसांकरता 100% मालमत्ता करावरील शास्ती माफ करण्यात आली असल्यामुळे धुळेकर नागरिकांनी लवकरात लवकर मालमत्ता कर भरावा असे आवाहन धुळे महानगरपालिकेकडून करण्यात येत आहे. धुळे महानगरपालिकेने मालमत्ता करावरील 100% माफीचा निर्णय घेतल्यामुळे धुळेकर नागरिकांनी कर भरण्याकरता गर्दी केली असून धुळे महानगरपालिकेने घेतलेल्या या निर्णयाचे नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे.
माझे नाव पंकज साहेबराव महाजन, सदर मी नगावबारी परिसर राहणार आहे. माझी एकूण थकबाकी घरपट्टी व नळपट्टीची 42,000 असे बाकी होती. तर 100% शासकीय माफीमुळे मला 29,000 रुपये माफ झाले आहे आणि 12,000 रुपये मी आता भरत आहे. त्यामुळे नगरपालिकेचे खूप खूप धन्यवाद.
धुळे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने दिनांक 18/3/2025 पासून ते 31 मार्च 2025 अखेर धुळे शहरातील ज्या मालमत्ता धारकांकडे थकबाकी आहे अशांना शास्ती माफी योजना 100% देण्यात आलेली आहे. तरी धुळे शहरातील हद्दवाढसह शहरातील लोकांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरून शास्ती माफीचा लाभ घ्यावा व तसेच जे मालमत्ताधारक 31 मार्च अखेर भरणा करणार नाहीत अशांवर 1 एप्रिलपासून सदर इतर कारवाई करण्यात येणार आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ताधारकांना कळवण्यात येते की त्यांनी या शास्ती माफीचा लाभ घेऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा ही विनंती.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.